लोणंद येथील मराठा नागरी सहकारी पतसंस्थेला शाखा काढण्यास मंजुरी. लोणंद शहरातील स्वतःच्या जागेतील सुसज्ज प्रशस्त बिल्डिंगमध्ये मराठा नागरी सहकारी पतसंस्था कार्यरत आहे. बत्तीस वर्ष सभासदांच्या सेवेसाठी सज्ज व शंभर टक्के संगणकीकृत आहे. संस्थेला जिल्हा कार्यक्षेत्र वाढीसाठी यापूर्वी प्रस्ताव दिला होता, तेव्हा उपनिबंधक कार्यालय सातारा, सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र यांनी नुकतीच परवानगी दिली. त्यामुळे बावीस जुलै रोजी चेअरमन डॉक्टर अनिलराजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली राजेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मंजुरी कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास डॉक्टर मिलिंद काकडे, डॉक्टर दयाराम सूर्यवंशी, गिरीश शेठ रावळ, मॅनेजर, संचालक मंडळ व संस्थेचे कर्मचारी, स्टाफ बहुसंख्येने उपस्थित होते. डॉक्टर मिलिंद काकडे यांनी सर्वांचे आभार मानले.
की बाबा संस्था मोठी करायची आणि तिला जिल्हा कार्यक्षेत्र करायचं. आता जिल्हा कार्यक्षेत्र का करायचं, सगळ्यात पहिली गोष्ट की आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण लोणंदमध्ये आहोत आणि आपण फलटण आणि खंडाळा तालुक्याच्या सीमेवर आहोत. आपल्या लोणंदशी आपल्या शेजारच्या गावाचा संबंध म्हणजे व्यापारी व्यापाराचा संबंध खूप आहे. म्हणजे तरडगाव असो, पाडेगाव असो किंवा बाकीची जी गावं आहेत ती सगळी लोणंदशी कनेक्टेड आहेत. पण सहकाराच्या नियमाप्रमाणे आपल्याला त्यांच्याशी कुठलाही आर्थिक व्यवहार करता येत नव्हता. म्हणजे आहे सगळी आपली माणसे, त्यांना पैसे देव, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे किंवा त्यांना पैसे द्यायचे, कर्ज द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येत नव्हत्या. कारण संस्थेला सरकारची बंधन होते की तुम्ही कार्यक्षेत्राच्या बाहेर कुठलाही व्यवहार करायचा नाही. आणि त्यामुळे आता आता आपण तुम्हालाही माहिती आहे की लोणंदमध्ये इतक्या वित्तीय संस्था आल्या की काय प्रत्येक संस्था ही संतृप्त झाली, म्हणजे सॅच्युरेट झाली, म्हणजे प्रत्येकाचा एक ठराविक वर्ग झाला आणि त्यापुढे काय जाता येत नाही. मग तुम्हाला जर मोठंच व्हायचं असेल किंवा जर प्रगती करायची तर आपल्याला बाहेर कुठेतरी पडलं पाहिजे आणि बाहेर पडायचं तर आपली बंधनं निघून गेली पाहिजे. घेतलं होतं की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत्र झालं पाहिजे. बरं, हे कार्यक्षेत्र होतं होणं एवढं सोपं नव्हतं की त्यासाठी बरेच निकष होते. आता ते निकष मी फक्त सांगतो की काय काय निकष होते आणि काय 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 निकष आहेत की ज्यामुळे आपण जिल्हा कार्यक्षेत्रात कार्यक्षेत्र आपल्याला मिळालं. सगळ्यात पहिलं निकष आहे की संस्थाला गेली पाच वर्ष मागील अवर्ग असला पाहिजे, संस्थेच्या ठेवी या साडेबारा कोटीपेक्षा जास्त असल्या पाहिजेत. त्यानंतर ग्रॉस एन पी ए किंवा ज्याला ढो ढोबळ अनुत्पादक जिंदगी म्हणतात ती पाच टक्क्यापेक्षा कमी असली पाहिजे. थकबाकीचं प्रमाण हे पाच टक्क्यापेक्षा कमी असलं पाहिजे. सी डी रेशो साठ ते सत्तर टक्केच्या दरम्यान असला पाहिजे, साठपेक्षा कमी नसावा, सत्तर टक्केपेक्षा जास्त नसावा. त्यानंतर संस्थेचा स्वनिधी हा एक कोटी पंचवीस लाख रुपयापेक्षा जास्त असला पाहिजे. मागील तीन वर्षात संस्था सतत नफ्यात असली पाहिजे आणि निव्वळ नफ्याचे सरासरी खेळत्या भांडवलाचे प्रमाण एक टक्क्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे संस्थेचे शंभर टक्के संगणीकरण पूर्ण झाले असेल. सगळ्यात महत्त्वाचं परत मी इथं तुम्हाला असं नमूद करू इच्छितो की आपली पतसंस्था ही लोणंदमधली पत पहिली पतसंस्था आहे की ज्यांनी संगणीकरण शंभर टक्के केलं. इव्हन वाटतो की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत्र झाली आहे. यानुसार आता पुढचा आमचा टप्पा राहील की संस्थेचे शाखा वाढवणे आणि या सर्व गोष्टीमध्ये आपला सर्वांचं मदत किंवा सहकार्य हे निश्चितच मोलाचं आहे, कारण आम्हाला नेहमीच आपल्या चांगल्या संस्थेच्या गोष्टींना तुम्ही प्रसिद्धी देता, त्या जेणेकरून की आम्हालाही काम करायला थोडंसं काय हुरूप येतो किंवा उत्साह वाटतो. त्यामुळं आपण सर्वजण जे आत्तापर्यंत आम्हाला जे सहकार्य केले असं सहकार्य इथून पुढे करत राहणार आहात, करत राहाल याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपण इथं आलात त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपले आभार मानतो आणि बापूंचं अभिनंदन करतो की त्यांचे नुकतेच.